Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मातृभाषेतून, अर्थातच आपल्या मराठीमधून. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ही इंग्रजी वाक्य आलीच पाहिजे अशी छोटी छोटी english sentences मी आज सांगणार आहे की जे इझिली लर्न होतील आणि डेली इंग्लिश स्पीकिंगमध्ये तुम्हाला खूप युजफुल असे ठरतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मराठी चॅनलला. So let's start the video. I am tired. मी थकले आहे. He tells a lie. तो खोटं बोलतो. What time is it? किती वाजले आहेत? Did you see him? तू त्याला पाहिलंस का? I don't want. मला नको आहे. Don't see here and there. इकडे तिकडे बघू नकोस. I forgot his name. मी त्याचं नाव विसरलो. After you. तुमच्यानंतर. Good idea. चांगली युक्ती आहे. Not you. तू नाही. I am single. मी अविवाहित आहे. It's urgent. हे गरजेचे आहे. I quit. मी सोडतो. I am done. मी केलं. Keep working like this. असेच काम करत राहा. I am not home. मी घरी नाहीये. I just asked casually. मी अगदी सहज विचारलं. Don't behave like. मुलांसारखे वागू नका. I am younger than you. मी तुमच्याहून लहान आहे.
I am not your slave. मी तुमचा गुलाम नाही. I don't understand. मला समजले नाही. I was admiring you. मी तुमची प्रशंसा करीत आहे. I ate. मी खाल्लं आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या मराठी चॅनलवर बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा. Thanks for watching.